मंडळी, तुम्ही कधी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण घालून हा खमंग खुसखुशीत पदार्थ बनवला आहे का? माझी खात्री आहे कधीच बनवला नसणार. पण तुम्ही आजची ही रेसिपी बघितल्यावर शंभर टक्के सांगते की तुम्हाला विश्वास बसणार नाही, तुम्ही बाहेरून न आणता यापुढे घरच्या घरीच हा पदार्थ बनवाल. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम लसूण घेतलेले आहेत. हे लसूण सोलले आहेत, सोललेले लसूण घ्यायचे, धुवायचे आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. आता यामध्ये आणखीन काही पदार्थ घालूया. तर एक चमचा जिरं घातलाय, अर्धा चमचा ओवा घालायचा, यामुळे या पदार्थाला छान फ्लेवर येतो. यानंतर अर्धा चमचा मीठ घातलाय. आता अर्ध वाटी पाणी घालायचं आहे, म्हणजे गरजेनुसार पाणी घालायचं आहे. इथे मी आधी थोडंच पाणी घातलंय, जास्त पाणी घालायचं नाही. झाकण लावून मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं. हे बघा, एकदम बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता गाळणीने गाळून घेऊया, कारण यामध्ये काही लसणाचे कण, ओव्याचे, जिऱ्याचे कण राहू शकतात, यासाठी हे गाळून घ्यायचं आहे. गाळल्यानंतर असं मस्त हे लसणाचं आपल्याला हे पाणी मिळतं. छान असं मिक्स करत गाळून घ्यायचं आहे आणि हा राहिलेला चोथा आहे तो फेकून द्यायचा. तर हे बघा, मी सगळं गाळून घेतलंय. आता हा चोथा आहे तो फेकायचा आहे, पण मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं अजून पाणी घातलं. जास्त पाण्याचा वापर करू नका, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा गाळून घेतलेलं आहे. छान असं चमच्याने दाबायचं आणि हा रस चांगला गाळून घ्यायचा. उरलेला चोथा आहे हा फेकून द्यायचा. यानंतर इथे मी ताटात चाळणी घेतली आहे. चाळणीमध्ये चार वाटी बेसन घ्यायचं आहे. आता हे बेसन मोजण्यासाठी तुम्ही कोणतीही वाटी घेऊ शकता. तर इथे मी बरोबर चार वाटी बेसन घेतलेलं आहे. आता सारख्याच वाटीनी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. हे तांदळाचं पीठ आहे ते घरगुतीच आहे, तुम्ही बाहेरून आणून रेडीमेड घेतलं तरी सुद्धा चालेल. आता हे दोन्ही पीठं आहेत ती चांगली चाळून घ्यायची, यामुळे यामध्ये गुठळ्या राहत नाही आणि आपण जो पदार्थ बनवतोय तो पदार्थ चांगला बनतो, त्यामध्ये अजिबात गुठळ्या राहत नाही आणि आपल्याला बनवताना काही त्रास सुद्धा होत नाही. दोन्ही पीठं मी हे बघा चाळून घेतली आहे, काही यामध्ये दाणे राहिले आहेत ते फेकून देऊया. आता यामध्ये हळद पावडर घालायची आहे, हळद अर्धा चमचा आणि एक चमचा लाल तिखट घालायची. अगदी पाव चमचा इथे मी हिंग घेतली आहे, हिंगाचा वापर नक्की करा. हिंग घातल्यानंतर सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले, हळद, हिंग व्यवस्थित एकजीव होतात. सगळं कोरडं साहित्य मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये तेलाचं मोहन घालायचं आहे. तर चार चमचे मी कडकडीत तेल गरम करून घेतलेलं होतं, चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर या पिठामध्ये घालायचं. चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं, कारण तेल खूप गरम आहे, यासाठी चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्यानंतर हाताने व्यवस्थित या बेसनाला चोळून घ्यायचं.
छान असं रगडून रगडून चोळायचं आहे, म्हणजे आपण जो पदार्थ बनवतोय तो खायला छान खुसखुशीत लागतो आणि खमंग सुद्धा बनतो. चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हाताने हे बघा अशा पद्धतीने चांगलं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे हे कडकडीत तेलाचं मोहन आहे ते पिठाला चांगलं लागतं. व्यवस्थित छान मिक्स करून घेतलंय. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून, कोणत्या देशातून हा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानेन आणि मलाही कळेल तुम्ही ही रेसिपी कुठून पाहताय. हातामध्ये थोडंसं पीठ घ्यायचं आहे, दाबून अशी मूठ वळायची आहे. मूठ वळली जाते याचा अर्थ मोहन आपलं परफेक्ट आहे, मोहनचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. यानंतर लसूण आपण जे लसणाचं पाणी गाळून ठेवलं होतं ते थोडं थोडं घालायचं आहे आणि सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम सैलसर पण नाही, मीडियम पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाणी घालताना सुद्धा थोडं थोडंच घालायचं, एकदम जास्त घालायचं नाही. तर अजून मी थोडं पाणी घातलेलं आहे यामध्ये आणि हे पीठ चांगलं मळून घेते. सुरुवातीला जर एकदम पाणी घालाल तर हे पीठ आहे ते एकदम सैलसर होऊन जाईल, एकदम नरम होऊन जाईल. यासाठीच थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं. हे बघा पीठ छान मी मळून घेतलंय. असं ताणून बघायचं, थोडंसं चिकटसर हे पीठ होतं, याचा अर्थ हे पीठ आपलं छान तयार झालंय. खेचल्यावर ते ताणलं जातं. यानंतर आपण इथे लसुणी शेव बनवतोय. लसुणी शेव तुम्ही कधी घरी बनवले नसतील तर या पद्धतीने मंडळी एकदा बनवून बघा. यामध्ये बारीक मी साचा घातलेला आहे शेव बनवायचा. सोऱ्यामध्ये असं तेल लावून घ्यायचंय. तेल लावल्यामुळे हा हे जे बेसनचं आपण पीठ घालणार ना ते अजिबात चिटकत नाही. यानंतर थोडंसं पीठ घ्यायचं आहे हातामध्ये असं आणि थोडंसं हाताने असं मळून घ्यायचं, रोल करून घ्यायचा, सिलेंडर शेप द्यायचा आहे आणि सोऱ्यामध्ये घालायचा. मंडळी, तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. बाहेरून आणण्यापेक्षा घरच्या घरीच तुम्ही हे लसुणी शेव बनवू शकता, खूपच कमी साहित्यामध्ये आणि खूपच कमी वेळेमध्ये. शिवाय याला मेहनत सुद्धा जास्त नाही, पटकन बनतात. पीठ मी सोऱ्यामध्ये दाबून चांगलं भरलंय. चांगलं दाबून भरायचं म्हणजे यामध्ये एअर राहत नाही, हवा राहत नाही. झाकण लावायचं आहे. आता शेव बनवायला घेऊया. आता शेव बनवण्यासाठी तेल कडकडीत मी इथे गरम केलंय. थोडंसं पीठ घालून बघायचं, जर ते आपोआप वर येतंय याचा अर्थ आपलं हे तेल चांगलं गरम झालंय. तेल चांगलं गरम करून घ्यायचंय कडकडीत. त्यानंतर लो टू मीडियम फ्लेम करायची आहे, कारण आपण हे शेव बारीक शेव बनवतोय. लसुणी शेव बारीकच असतात आणि ते तेलामध्ये जर गरम गरम तेल असेल तर टाकल्या टाकल्या त्याचा रंग काळपट होतो, लगेचच ते काळपट दिसायला लागतात. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे शेव छान असे बनवून घ्यायचे. करायला खूप सोपे आहेत मंडळी, तुम्ही एकदा हे नक्की बनवून बघा. आता हे शेव घातल्यानंतर लगेच पलटायचे नाहीत, याचे बुडबुडे पूर्णपणे कमी झाले त्यानंतर याला पलटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हळूहळू याचे बुडबुडे कमी झालेले आहेत. पलटून घेऊया.
आणि एक ते दोन मिनिटं दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगले तळून घेऊया. फार वेळ लागत नाही, पटकन हे तळले जातात. आता हे काढून घ्यायचे आहेत. याला रंग चांगला आहे, जास्त याला रंग येईपर्यंत तळून घ्यायचं नाही, कारण तेलामधनं काढल्यानंतर सुद्धा याची कुकिंग प्रोसेस चालूच असते. आता हे तेलामधून काढल्यानंतर अशा पद्धतीने एखाद्या चाळणीमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असतं ना ते निघून जातं आणि शेव तेलकट बनत नाहीत, यासाठी चाळणीमध्ये काढून ठेवायचे. याच पद्धतीने मी तुम्हाला अजून शेव बनवून दाखवते. खूप छान बनतात हे शेव, खूपच कुरकुरीत बनतात. या दिवाळीला तुम्ही अशा पद्धतीने हे लसुणी शेव नक्की ट्राय करून बघा. पलटून घ्यायचा एक ते दोन मिनिटांनंतर आणि हे सुद्धा काढून घ्यायचे चाळणीमध्ये. पहा मस्त दिसतायत, जास्त लालसर करायचे नाहीत. काढून घेऊया. अजून एक तुम्हाला दाखवते करून. हे बघा पटापट अगदी बनतात, जास्त वेळ सुद्धा लागत नाही. तेल फक्त लो टू मीडियमवर ठेवायचं आहे, जास्त कडक गरम करायचं नाही. आता हे सुद्धा मी पलटून घेते. चांगला बदामी रंग आलेला आहे, काढून घेऊया. आता शेव काढताना सगळे चाळणीवरच काढायचे आहेत, म्हणजे ते तेलकट बनणार नाही. खूपच साधी सोपी पद्धत आहे बनवायची, काही जास्त सामान नाही लागत. तुम्ही सुद्धा या दिवाळीला असे बनवून बघा. तर चार ते पाच बॅचमध्ये मी सगळे शेव तळून घेतलेले आहेत. सगळे शेव आपले तळून झालेत. हे बघा दिसायला मस्त दिसतायत, अगदी बाहेरून आणल्यासारखे आहे की नाही सोपी पद्धत. थोडेसे थंड करायचे आणि त्यानंतर हवाबंद डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. पहा किती मस्त दिसतायत. अगदी बारीक शेव हे असे बनवले ना तर बरेच दिवस टिकतात आणि थंड करून डब्यामध्ये ठेवायचे म्हणजे बरेच दिवस टिकल्यामुळे खाता पण येतात. लहान मुलांना काही इतर वेळी द्यायचं असेल तुम्हाला मधल्या वेळेत खाण्यासाठी तर अशा पद्धतीने तुम्ही हे शेव बनवू शकता. लसूण घातल्यामुळे याला चवसुद्धा खूपच चांगली येते. नेहमीचे आपण शेव साधे बनवतो, पण लसूण घालून तुम्ही कधी हे शेव बनवले नसतील तर या पद्धतीने करून बघा. तुम्हाला आता मी शेवचा आवाज दाखवते. याच्या आवाजावरूनच तुम्हाला कळलं असेल की किती शेव हे कुरकुरीत झालेले आहेत. शिवाय लसूण घातल्यामुळे आपण यामध्ये ओवा जिरं घातलाय, त्यामुळे हे खायला खमंग लागतात. मंडळी तुम्ही सुद्धा या दिवाळीला असे हे कुरकुरीत शेव बनवून बघा. वाटतायत की नाही बाहेरून आणल्यासारखे. यापुढे तुम्ही बाहेरून न आणता असे घरीच हे शेव लसुणी शेव बनवून बघा. माझी खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी ही नक्कीच आवडली असेल. मंडळी जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, म्हणजे या रेसिपीचा दुसऱ्यांना सुद्धा फायदा होईल. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बाजूच्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळत राहतील. असेच दिवाळीचे वेगवेगळ्या फराळाचे पदार्थसुद्धा मी अपलोड केले आहेत, ते सुद्धा नक्की पहा. चला तर पुन्हा भेटूया अशा छानशा वेगवेगळ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.